हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज ना मी तुमच्यासाठी खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स घेऊन आलेले आहे. तर ते कशासाठी? तर ते ह्याच्यासाठी की आपण जेव्हा नवीन कपडे घेतो आणि 2-4 वेळेस धुतो तर त्याचा कलर गेल्यासारखं वाटतं किंवा ते कपडे जुने झाल्यासारखे वाटतात, त्याची चमक निघून जाते आणि कपडे ना व्यवस्थित दिसत नाहीत, बरोबर ना? तर याच्यासाठी काय उपाय केला पाहिजे, काय ट्रिक्स वापरल्या पाहिजे किंवा कोणत्या टिप्स आहेत की आमचे कपडे धुतल्यानंतरही छान चमकावे, छान दिसावे, एकदम पांढरं शुभ्र. आणि कसं होतं ना, रोज कपडे वापरल्यानंतर ना, आता जे बाहेर जातात कामासाठी त्यांचे कॉलर वगैरे खूप काळ्या पडलेले असतात, कारण धूळ बसलेली असते आणि काळ्या पडलेल्या असतात. मग ते स्वच्छ करताना ब्रशनी घासून घासून काय होतं, कॉलर पूर्ण खराब होते, त्याचे दोरे निघायला सुरुवात होते आणि पण ते काळं काही जात नाही. मग ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे की आपल्याला जास्त घासायचीही गरज पडणार नाही कपडे धुताना आणि कपडेही स्वच्छ निघतील, एकदम नवीन सारखे, एकदम चमकतील. आता खूप सारे आपण ॲडव्हर्टाईज तर बघतो, पण खरंच का हो ते डिटर्जंट वापरल्याने तेवढे स्वच्छ कपडे निघतात का? आणखीन काही घरगुती उपाय केले पाहिजे त्यांनी तेवढे कपडे स्वच्छ निघतील? तर मी आज तोच व्हिडिओ घेऊन आलेले, कारण मी ह्या ट्रिक स्वतः वापरलेल्या आहेत, स्वतः वापरून बघितलेले आहेत की खरंच या ट्रिक काम करतात का. मगच मी तुमच्याबरोबर त्या ट्रिक शेअर करत असते नेहमी. कधीही असं करत नाही की मी न स्वतः यूज करता डायरेक्ट तुम्हाला सांगते, असं कधीच होत नाही. त्याच्यामुळे ना तुम्ही टेन्शन घेऊ नका, ही ट्रिक वापरा आणि कितीही घाण कपडे असू द्यात, कितीही खराब झालेले, कितीही काळे झालेले कपडे असू द्यात, एकदम स्वच्छ निघतात, त्याला जास्त घासायची गरज नाही ब्रशनी आणि एकदम छान चमकतात. तर चला कोणत्या ट्रिक आहेत वेळ न वाया घालवता मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगोदर मी तुम्हाला कपडे दाखवते की किती घाण झालेले कपडे आहेत माझ्याकडे, कारण खुशूचे बाबा पण बाहेर जातात वर्किंगला, आमचे आहो, तर त्यांचेही कपडे तेवढेच घाण होतात. आणि मलाही याच्या अगोदर असं वाटत होतं की मी असं काय करू की कपडे फाटणार नाहीत आणि धुतल्यानंतर व्यवस्थित चमकतील. तर आता मी तुम्हाला सगळ्यात आता इथे बघू शकता, हा यांचा पांढरा शर्ट आहे, अशी डागसुद्धा पडलेली आहेत, तुम्ही बघू शकता. ही कॉलर बघा किती घाण झालेली आहे आणि हा शर्ट फक्त 2 दिवस घातलेला आहे तर इतका घाण झालेला आहे धुळीने वगैरे. तर अशा वेळेस आपण काय करतो की साबण लावून थोडंसं निरम्यामध्ये भिजू घालतो, साबण लावलं की ब्रशने घासतो, घासल्यानंतर काय होतं इथले दोरे निघतात आणि हे खराब होतं. मग खराब झाल्यानंतर नंतर एवढा चांगला शर्ट आपल्याला टाकूनच द्यावा लागतो. तर हे न करता घरच्या घरी कसे चमकवायचे आणि एकदम छान स्वच्छ कसं धुवून निघायचं तेही कमी वेळात आणि ट्रिक वापरून. आता हा दुसरा बघा, याच्यामध्ये ना हा पण पांढरा आहे, तुम्ही इथे बघू शकता.
हे बघा कॉलर, पूर्ण शर्ट तसा झालेला आहे, पिवळटपणा आलेला आहे शर्टमध्ये. तर आता एकदम पांढरा शुभ्र स्वच्छ कसा काढायचा, चला इथे मी तुम्हाला ट्रिक सांगते. काय करणार आहे, एवढं म्हणजे एक कुकरभर, थोडंसं कमी आहे कुकरच्या, तेवढं पाणी सोमक करून घेणार आहे. जास्त गरम करायचं नाही, कडक करायचं नाही, एकदम सोमक, जे की आपला हात जावा इतकंच गरम करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपण हे करणार आहे. हां, येतात येतात बाबा. तर मी पण किचनमध्ये हो हो तर मी पण किचनमध्ये कपडे भिजू नाही घालत, पण आज तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी इथे दाखवते, कारण की इथे जी जागा आहे ना, आणि आज लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे बाथरूममध्ये उजाड नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ येणार नाही. बरोबर. बघा हे आमचं पिल्लू, त्याची पावडर लावून आले. तर इथं सगळ्यात अगोदर आपण सोमक पाणी करून घेऊया. इथे ना मी थोडंसं जास्त पाणी गरम करून घेतलं, कारण मी अगोदर 2-4च कपडे धुणार होते, पण आणखीन त्यांचे कपडे 3-4 आहेत, म्हणून मी थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थंड पाणी टाकून सोमक पाणी करून घ्यायचं. तर आता हे ना मी एका टोपल्यामध्ये, तुम्ही ज्याच्यामध्ये कपडे भिजू घालता ना त्याच्यामध्ये हे पाणी टाकून घेऊ शकता. आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी तसं तर बकेटामध्येच घालते, पण तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही काय काय टाकले, म्हणून मी ह्या टबमध्ये किंवा ह्याला मोठं टोपलं पण म्हणतात त्याच्यामध्ये. आता ना मी त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस टाकून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल की <coughs> आमच्याकडे लिंबू नसेल तर काय करायचं, तर तुमच्याकडे लिंबू नसेल ना तर लिंबू सत्व तर असेल ना तर ते ना चिमूटभर टाकायचं, जास्त टाकू नका. त्याने काय होतं, कपड्याचा कलर जाण्याची शक्यता असते, म्हणून चिमूटभर टाकायचं. पण तुमच्याकडे लिंबू असेल, आता तुम्ही म्हणाल की लिंब किती महाग आहेत, तर काय करायचं माहिती आहे का, जे चांगले लिंब असतात त्याच्या साईडला खराब लिंब पण ठेवलेले असतात, तर ते खास ह्याच्यासाठी घेऊन यायचे, ते खूप स्वस्त असतात. आमच्या इकडे तर ते लिंब 10ला 15 मिळतात, त्याच्यामुळे मी नेहमी घेऊन येते. तर आता हा लिंबाचा बघा इथे डाग वगैरे पडलेले, हे खराबच लिंबू आहे, तर ते टाकून घ्यायचं आहे लिंबाचा रस. आता किती कपड्यासाठी हा लिंबाचा रस, एक लिंबाचा रस टाकायचा आहे, तर हा लिंबाचा रस ना आपण 6 ते 7 कपड्यासाठी टाकायचा आहे. 6 ते 7 शर्टासाठी हा लिंबाचा रस, एक लिंबाचा, कारण माझं लिंबू तुम्ही बघू शकता आकाराने खूप मोठं आहे, त्याच्यामुळे 6 ते 7 कपड्यासाठी, आणि लहान असेल तर 4 ते 5 कपड्यासाठी. तर त्याच्यामध्ये मी एक लिंबाचा रस पिळून घेत आहे. तर व्यवस्थित सगळा रस पिळेपर्यंत हे लिंबू अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे.
तर आता हे दोन्हीही मी व्यवस्थित दाबून सगळा लिंबाचा रस याच्यामध्ये काढून घेत आहे. तर लिंबाच्या रसामुळे काय होतं, आपल्या कपड्यावरती जो पिवळटपणा आलेला आहे, काळपटपणा आलेला आहे मातीमुळे, तो निघून जातो आणि आपले कपडे एकदम पांढरे शुभ्र दिसतात. पण आता पुढची मी तुम्हाला स्टेप सांगणार आहे की याच्यामध्ये काय टाकायचं जेणेकरून आपल्या कपड्यांचा कलर जाणार नाही आणि कपडे पांढरे शुभ्र आणि चमकतील. याच्यासाठी आता ना मी 1 चमचा शॅम्पू घेत आहे. आता शॅम्पू का घ्यायचा, कारण आपल्या कपड्याची जी चमक आहे ना ती तशीच टिकून राहावी आणि कलर जाऊ नये म्हणून. एक वाली शॅम्पूची पुडी घेतली तरीही चालते, कोणताही शॅम्पू घेऊ शकता, असं नाही की हाच कंपनीचा शॅम्पू घेतला पाहिजे, कोणत्याही कंपनीचा शॅम्पू तुम्ही घेऊ शकता. आता इथे आपण शॅम्पू टाकलाय कारण जी डिटर्जंट पावडर असते ना त्यांनी काय होतं, कपड्याचा कलर निघून जातो, तेही टाकायचंच आहे, पण एवढ्यासाठी फक्त 1 चमचा टाकायचा आहे. बघा मी एवढ्या कपड्यासाठी फक्त 1 चमचा डिटर्जंट पावडर टाकून घेत आहे. त्याने काय होतं की आपले कपडे स्वच्छ निघतील, पण जी आपले कपडे आहेत ना त्याचा कलर जाणार नाही डिटर्जंट पावडरने. आणि आता शेवटची गोष्ट टाकून घ्यायची, त्याने ना आपले कपडे एकदम चमकतील, स्वच्छ निघतील आणि स्वच्छही दिसतील आणि तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही कपडे धुण्यासाठी. तर इथे बघा मी जसं जसं करत आहे तसं जशी माझी मुलगी करत आहे. <laughs> तर इथे ना ती जर गोष्ट टाकली तर तुम्हाला जास्त कपडे घासायची गरज पडणार नाही. तर ती कोणती तर सांगते. ती लास्ट गोष्ट म्हणजे खायचा सोडा. खायच्या सोड्याने काय होतं की जेव्हा आपण कपडे भिजवतो ना ते खायच्या सोड्यामुळे त्याचे डाग वगैरे सगळं लवकरात लवकर निघतं आणि जास्त घासायची गरज नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये कितीही पांढरे कपडे असू द्या, कसेही असू द्या, कितीही काळे झालेले असू द्या, पांढऱ्या कपड्यावरती कितीही डाग पडलेला असू द्या, हे सगळं ह्याच्यामध्ये निघतं. तर हे व्यवस्थित आपण भिजू घालणार आहोत. आता ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचे कपडे एकदम छान चमकतील, वेळ कमी लागेल कपडे धुण्यासाठी आणि जेवढे काही डाग पडले ती सहजासहजी निघतील आणि कपड्यांचा कलर जाणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही भिजवू शकता. तुम्ही जर अशा पद्धतीने जर कपडे, कोणतेही कपडे, बेडशीट असो, शर्ट्स असो घाण झालेले, तुमच्या कुर्तीज असो किंवा आपण फरशी पुसायचे कपडे असो, अशा पद्धतीने जर भिजवून धुतले तर जास्त टाईम नाही लागणार आणि आपले कपडे एकदम छान पांढरे शुभ्र चमकतील. आणि तुम्ही म्हणाल की आता कलरच्या कपड्याचं काय, तर कलरचे कपडेही अशाच पद्धतीने भिजू घाला, त्याचाही कलर जाणार नाही आणि एकदम छान फ्रेश वाटेल. तर तुम्हाला सांगा की ही जी सांगितलेली ट्रिक आहे तुम्हाला माहीत होती का नाही, कमेंट करा. तर आता हे किती वेळ भिजू घालायचं तेही सांगते, पण अगोदर तुम्हाला दाखवते की मी ह्याच्यामध्ये किती कपडे भिजू घालणार आहे. हे तिसरं आहे बघा, ह्या पाण्यामध्ये किती कपडे भिजवू शकतात हे तुम्ही बघू शकता.
बघा, एकूण इथे 7 कपडे मी भिजू घालत आहे आणि हे आपण 4 ते 5 तास असंच भिजवून ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही हे वॉशिंग मशीनमध्येही धुवू शकता. भिजल्यानंतर 4 ते 5 तासानंतर तुम्हाला हाताने धुवायचं असेल तर हाताने धुवू शकता किंवा वॉशिंग मशीनमध्येही धुवू शकता. हे कपडे एकदम स्वच्छ निघतात. आणि ही जी रेमेडी आहे तुम्हाला जी सांगितलेली आहे तीही मी नेहमी ट्राय करते, त्याच्यामुळे ह्यांचे कपडे एकदम स्वच्छ आणि फ्रेश दिसतात. तर याच्यामध्ये बघा आणखीन 1-2 कपडे बसू शकतात. बघा एकदम स्वच्छ निघतात. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करा आणि एकदा ह्या ट्रिकने कपडे धुवून बघा की लगेच तुमचे कपडे स्वच्छ होतील आणि एकदम छान फ्रेश दिसतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बाय बाय म्हण पिल्लू, आमचं पिल्लू पण बाय म्हणते. बाय म्हण, बाय म्हण ना, बाय.
बाय.